त्या हम मला येऊ द्या गावात कशाला काय मी चला ते पैसे देणार ना पैसे कशाला लागतात तुला आज मग बड्डे मग ते मित्रांना पार्टी द्यायची ना अरे बड्डे बिथडे ठीक आहे पण काय करायचं आहे तुम्हाला पार्टी आणि पिर्टी करायची असले अह थोडेच मित्र आहेत थोडेच मित्र आहेत काय कशाला लागतात किती लागतात ला पैसे हजार रुपये हजार मग अरे हजार आणि दोन हजार पार्टी करा तुमची आहे का एवढी अजून ऐक ऐपत मग त्याला काय झालं हजार रुपये तो अरे आपलं थोडंफार छोटे मोठे ठीक आहे पाचशे रुपये देतो तुला ते खा काहीतरी जाऊन पोरं पोरं तुम्ही पाचशे काय होणार रे होत आहे सगळं पाचशे आमच्या आम वेळी तर असलं बी काय नव्हतं रेवडे वाटायचो आम्ही ना मग आपला बाळा नाही का डिरीवाला त्याला सांगतो मी फोन करून त्याकडनं घे जात जाता बर बर ऐक की काय झालं पैसे मला कशाला तुला माहित नाही मम्मी काय बड्डे आज माझा मग नको का अठरा झाल आता गेलं पाचशे रुपये देऊन रुपयात काय होत पाचशे रुपये नाही नाही हजार रुपये लागते दे अजून पाचशे चार पाचशे माझं बस मग जाऊ का लवकर काय चाललं राहत्या खर पोरव इकडे काय काम काढला आज ऋषी कुठे बसा ना तुमच्याकडे काम आहे ऋषी गेलाय बरं का बाहेर याचं काय असत बड्डे ना ना तसा म्हणून गेलाय बाहेर मित्रांसोबत पार्ट्या करायला पार्ट्याला पैसे येते आमचे पन्नास हजार रुपये त्यांनी बुडील अजून तेव्हा आज उद्या करू करू पैसे द्याय आमचे पैसे द्यायला मागायला आलो आम्ही नाही तर आम्ही हलणार नाही तिथून पन्नास हजार पन्नास हजार नेमकं आमच्याच पोराचं आहे का बाबा तुमचं काहीतरी ऐकण्यात चुकलं असेल माझपूर एवढं मी तुमच्या गावातले परस्पर त्या तिकडे काय काय करतो तुम्हाला माहिती का ऑनलाइन मोबाईल असतो त्याच्या हातात खेळतो ड्रीम तेव्हन करतो काय काय करीत नाही सगळे जुगारा त्याला आकडे लावायचं सवय त्याला पण हे बघा पन्नास हजार खेळण्यात माझा असला काही करत नाही तुम्ही काही बोलला आम्ही गावातले आम्ही सांगाय लोक वसुलीसाठी हातपाय सुद्धा मोडू शकते इथपर्यंत जाऊ शकतात तुम्ही काय तुमच्या पोराला यायच्या आम्हाला माणूस तर तुमच्या पोरां प्रश्न विचार जातो मी हा पण तुम्ही काय तर आलय ते अय गाबडे इकडे नीट विचारू थांबा जरा काय तर इकडे का नाही आमचा पैसा यांचे पन्नास हजार घेतल्यात का तू सांग कि घेतल्यात का माहिती बघितलं का मग तुष्या पन्नास हजार खर्च केले बाबा काय एड लागले काय तुला हा मतच करून अजून बाप मारायचं मारण की तुला मारायचं लाज बीज आहे का तुला थोडीफार हे बघा तुम्ही तुमचं काही करा आम्हाला जर आज संध्याकाळपर्यंत पैसे नाही भेटले तर तो इथं नाही येणार आम्ही आता कुठं भेटल ना तो परत नाही हे बघा मी असं काय करू नका बाबा तो थांब आता घेऊन लाडून त्याला पैसे देऊन अजिबात बोललो गो तू आता तुमचा मान राखतो आम्हाला संध्याकाळपर्यंत पैसे सोय करा तुमचं तुम्ही बघून घ्या घेत परत नाही झालं का तो समाधान दारात माणसं यायची वेळ आली का तू वर अरे लाज वाटली बाय टॉनी घ्या तुला मारू नका की लेकराला मारू नको काय मग काय तर तूच लाडून ठेवलाय त्याला काय रे पैसे आले कुठून तुझ्याकडे एवढे नाही कुठून पैसे आणले एवढे मग मी लाज वाटते का तुला लाज वाटत आहे का अहो लेकर लेकरांला पैसे ले द्यायचं कोणाला देणार सांग बरं तुम्ही तुम्ही देत नव्हते मग मी देत होते अरे लेकराला चार दोन रुपये गोळ्या बिस्किटाला द्यायचे असतात हजार हजार रुपये देते तू तु। तुझ्या लाडामुळे जुगारी झाले ना ते पार गपार मला काय माहिती खर्च करणार असं काय कुठं मित्रांसोबत अरे लाज वाटल्या पाहिजेत तुम्हाला झक <laughs> मारली ती माणसं नाही नाही ती दारात येऊन बोलली मला आतापर्यंत कोण रुपये मागय दारात आला नाही माझ्या आणि ही माणसं कुठून द्यायचे पैसे काय रे कुठं कुठं झक मारून ठेवली तू कुठ नाही एवढेच एवढे पन्नास येत नाही घेऊन टाकतो आज मी पन्नास येत ना का अजून कुठं काय नाही तीच पण वाटत लाज वाटते का खाऊ तुला रुपडी कमवायची अख्ख्या नाही का इकडे काय बाय माणूस आहे उद्यापासून वावरात कामाला जा नाहीत ये सरळ इकडे ऊस तोडायचा आणायचा उचल घे लोकांकडनं दहा दहा वीस वीस हजार मग अक्कलीन तुला अरे आम्ही काय झक मारली राब राब राबलोय दोघे नवरा बायको तेव्हा शेती बागायती झाल्यात आपल्या हाताला फोडी येपर्यंत कष्ट केलं तेव्हा शिक्षण झाले तुमची हे गरदार झाले बहिणींची लग्न कशी लावलेत आमचं आम्हाला माहिती जुगार खेळतो तू लाज नाही वाटत का तुला सांग बाप काय नाही मान नको खाली करणार नाही करणार नाही ना करू बी नको नाही तर मला पोरगन भावताच असं समजन मी काही नका बोलू कर रानात काम आहे आणि मेहनतीने काम वैशिक जुगाराचं नाही पुरत आयुष्याला अक्कल लिहू दे जरा तुला टोन घ्या आणि हे बघ रानात कामं केली ना तर तुम्हाला पैशाची किंमत कळन आता तुझे पन्नास तीस ऐंशी हजार फेडतोय मी पण अशा नाही फेडणार तुम्ही दोघांनी रानात जायचं आणि रोज कामं करायची त्या पैशातून मी ते वाजा करत जाणार आहे आणि तुला बी कळायला पाहिजे पोरांचा लाड कितपत करायचा अरे त्याला कष्ट करायची सवय लाव त्याला खायला प्यायला घाल तिओ लाड असतो का ह्या असलं पैसे द्यायचं मला काय माहिती असं मला सांगून नाही खेळत पोरग जुगार का तुला घेऊन जाणार रे नशीब जुगार पिते उद्या दारू पिलं भांडण झाली खून झाला कोण जबाबदार याला तुमच्या काय बापात जाते आम्हाला तोंड द्यायला लागते समाजात काय घेण्याची तवाईत केला नाही जायचे सांगा त्यांना समजून तुझ्या आता पायाच पडतो मी बघा तुमचं तुम्ही कशाला माहिती कुठं नाही करतो नाही कुठं घरी आता बाप्पानी बरं काय